नमस्कार मित्रांनो, इंडियन आयडल फर्स्टचा पहिला विनर म्हणून अभिजीत सावंत हा प्रत्येक घरात पोहोचला. अभिजीत हा बिग बॉस मराठी 5चा स्पर्धक असून 6 ऑक्टोबर रोजी या पर्वाचा ग्रँड फिनाले पार पडला व यात सूरज चव्हाण हा पहिल्या क्रमांकावर तर अभिजीत सावंत हा दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. त्यांचे वडील अशोक सावंत हे मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होते, तर आई उमा सावंत या हाऊसवाईफ होत्या. पण त्यांना बालपणापासूनच सिंगिंगची खूपच आवड होती. 2001मध्ये अभिजीतने इंडियन आयडलसाठी ऑडिशन दिलं आणि तो टॉप 10 कंटेस्टंटमध्ये येऊन पोहोचला व अखेर त्याने पहिल्या सीझनचा विजेता होऊन प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्याच्या विजयानंतर अभिजीतने आपका अभिजीत सावंत हा पहिला अल्बम रिलीज केला व तो प्रचंड गाजला. त्याच्या पत्नीचे नाव शिल्पा सावंत असे आहे. तर या जोडप्याला दोन मुली देखील आहेत. शिल्पा या सध्या केकचा व्यवसाय करत आहेत आणि ही जोडी खऱ्या आयुष्यात खूपच सुखी व समाधानी आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 या पर्वाची ट्रॉफी अभिजीत सावंतने जिंकावी असं तुम्हाला देखील वाटत होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.